तोरणमाळ या सात पायरी घाटामध्ये अशा प्रकारे हा रस्ता बंद आहे. बघा, रस्ता हे ठिकाण पूर्ण रस्ता जाम झालेला आहे आणि वरून दगड घसरला, दगड वगैरे सगळं. तर वाहतूक आणि टुरिस्ट लोकांना तर हे धोकादायक आहे, म्हणजे पूर्ण रस्ता जाम झालेला आहे. तर आमचे निवेदन हेच आहे की रस्ता थोडा साफ करून आम्हाला पाहिजे, म्हणजे रस्ता पूर्ण जाम झालेला आहे, म्हणजे JCBने बी साफ होणार नाही अशी परिस्थिती आहे.